डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोड इथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे भव्य भीम जन्मभूमी महूचा देखावा साकारण्यात आला. तो शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा फुले जयंतीदिनी नागरिकांसाठी खुला करण्यात आलाय. मध्य प्रदेशातील महू येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मस्थळाचं प्रतिकात्मक दर्शन घडवणारा हा देखावा क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीदिनी आज अकरा एप्रिल रोजी सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात आला. सदर देखाव्याचं उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या हस्ते झालं. यावेळी समितीचे जयंती अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, उपाध्यक्षा सुचित्रा गांगुर्डे, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पवार, संयोजक समितीचे संजय भालेराव, भारत निकम, समीर शेख, हरीश भडांगे, अमोल पगारे, शेखर भालेराव, सनी वाघ, आकाश भालेराव, संतोष पाटील, रामबाबा पठारे, नैना वाघ, संतोष कांबळे, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे, राजाभाऊ वानखेडे, चंद्रकांत भालेराव, संजय भालेराव, रोहित निर्भवने, विशाल घेगडमेल रोहित निर्भवने विशाल घेगडमल, आकाश घुसळे, राजू पगारे, महेंद्र तायडे, महेंद्र साळवे, कैलास वानखेडे, बाळासाहेब जाधव, बौद्धाचार्य प्रवीण बागुल, चावदास भालेराव, प्रभाकर कांबळे, पी के गांगुर्डे, बाळासाहेब भालेराव, सचिन भालेराव, भीमचंद चंद्रमोरे, कुणाल कांबळे, महिला आघाडीच्या माधुरी भोळे, शांताबाई पगारे, सत्याबाई गाडे, विमलबाई तडवी, विमलबाई जाधव आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसंच मोठ्या संख्येनं आंबेडकरी अनुयायी व नागरिक उपस्थित होते. हा देखावा सुमारे बत्तीस बाय बत्तीस फुटाचा असून त्याची उंची तब्बल पंचेचाळीस फूट आहे. देखाव्याचं संपूर्ण संकल्पनाकार तसंच दिग्दर्शक म्हणून मुंबईतील सुप्रसिद्ध दिग्दर्शक सुनील समजीसकर यांनी काम पाहिलं. या देखाव्यामुळे नाशिककरांना महू येथील ऐतिहासिक वास्तूचं दर्शन नाशिकमध्येच घडत आहे. यामुळे नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण असून जयंतीच्या पार्श्वभूमीवर या देखाव्याला मोठा प्रतिसाद मिळतोय.
आज दिनांक अकरा एप्रिल रोजी थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. तसेच आज त्यांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोड विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव सन दोन हजार पंचवीस रोजी देखाव्याचं झालेलं आहे. तसेच सर्व नागरिकांना महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी बाबासाहेबांचे गुरुस्थानी असलेले महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि बाबासाहेबांच्या जयंतीचा जो देखावा आहे भीम जन्मभूमी, या देखाव्याचं लोकार्पण सोहळा हा त्यांचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्याचं औचित्य साधून आज या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीनं याचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी साजरा झाला. मध्ये सनी सुनील भाऊ वाघ, पवन भाऊ पवार, भारतजी निकम, हरीशजी भडांगे, त्याचप्रमाणे रामबाबा पठारे, समीरभाई शेख, शेखरभाई भालेराव, दिलीप दिनेश दिलीप दासवानी, संतोषजी कांबळे, राजाभाऊ वानखेडे, किशोरजी खरताळे, बाळासाहेब सोनवणे आणि मी संजय भालेराव, आमच्या सगळ्यांच्या अथक प्रयत्नाने या ठिकाणी आणि समाजाच्या सर्व ज्ञात अज्ञात सगळ्या घटकांच्या वतीनं या ठिकाणी या जयंतीला अत्यंत चांगला असं स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
राष्ट्रनिर्माते परमपूज्य महामानव भारतरत्न बहुजन नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सदतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड शहराच्या वतीनं ऐतिहासिक भीम जयंतीचा ऐतिहासिक देखाव्याचा लोकार्पण सोहळा आज सर्व विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आंबेडकरी चळवळीतील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला. खऱ्या अर्थानं गुरु शिष्याची जी काही परंपरा आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना आपल्या गुरुस्थानी मांडलं त्या राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंची आज जयंती होते आणि त्याच जयंतीचा औचित्य साधून आजचा हा जो देखावा आहे याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आणि आजपासनं जो देखावा सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून महू येथील मध्य प्रदेश येथील भीम जन्मभूमी हा महू येथील जो त्या ठिकाणीचा जो काही देखावा आहे त्या देखाव्याच्या प्रतिकृतीचा खऱ्या अर्थानं लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आणि आजपासनं या शहरातील, या जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी अनुयायांसाठी, बहुजन समाजांसाठी, बहुजन समाजातील सर्व नागरिकांसाठी, धम्म उपासक, धम्म उपासिका या सर्वांसाठी दर्शनासाठी खुला झालेला आहे असे मी या ठिकाणी समितीच्या वतीनं जाहीर करतो.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.